तर भावांनो, आज होती दहीहंडी, त्या कारणान गावागावात सगळे हंडी फोडली जातात, पण आज आमच्या वाडीत हंडीच्या जागी माझी हंडी फुटणार आहे. ती बघूसाठी वाट थोडा वेळ ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. घड्याळात नऊ वाजले तशी वाडीतली सगळी मंडळी हॉलात जमल्याच्या नंतर दहीहंडीची तयारी करू घेतल्यानी. हंडीची सगळी तयारी झाल्याच्या नंतर हंडी नेऊन आम्ही त्या वाल्याक बांधला आणि वालो मग मस्तपैकी ताणून घेतला. हॉलातली हंडी ताणून झाल्याच्या नंतर आम्ही सगळे पवार निघाला पवारांकडची हंडी फोडूक. आणि वाटेत ना आता ही वाट आमची अशी आहे की ह्या वाटेवर कित्येक जण पडले, त्या कारण आपण रिस्क घेणार नव्हतो, चपला हातात घेऊनच आम्ही हंडी फोडूक जाणार होतो. पवारांच्या घराकडे पोहोचल्याच्या नंतर पहिल्यांदा जाऊन मी तीर्थ पिलं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे पवार गोल गोल फिरान आम्ही नाचाक लागला. आसान झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्या पोरांनी तीन थराची दहीहंडी लावला आणि पवारांकडची ही छोटीशी दहीहंडी आम्ही एका झटक्यात फोडून टाकला. पवारांच्या थंय दहीहंडी फोडला, त्यावाल्या कुरकुरी होती, त्या कारण आम्ही दहीहंडी फोडल्याच्या नंतर सगळे पोर कुरकुरांवर ताव मारून गेले, पण मी काय बाय अगोदरच कुरकुरा घेऊन बाजूक राहिलेलो आहे. पवारांच्या घराकडे दहीहंडी फोडून दिल्याच्या नंतर आम्ही सगळे पोर दुसऱ्या पण घरांतून नाचाक गेला. त्याच्यानंतर एक एक करून चार पाच घरां नाचल्याच्या नंतर सगळे पोर निघाले आमच्या घराकडे नाचासाठी. तिकडे नाचा गेल्याच्या नंतर आमच्याकडे पावसाचा जो पावळेचा पाणी होता, त्या कारणाने सगळे पोर मग ताच पाणी घेऊन एकामेकाच्या अंगावर उडवत होते. त्याच्यानंतर आमच्या घराकडे मिठाईच्या तुकड्यांचं वाटप झालं नाही. त्याच्यानंतर आम्ही निघालो पेंटरांच्या घराकडे पुन्हा नाचासाठी. पेंटरांच्या ते नाचा गेला होता विश्वादा मुंबईत येऊन घरात लपान बसलो, त्या कारणाने त्याका पुन्हा घराच्या बाहेर आणला आणि त्याका चिखलात लोळून घेतला. तर भावांनो, तुम्ही हे बघू शकतास की आमच्या इकडचे वाटे पण काय घसरगुंडीपेक्षा काय कमी नाही. त्यानंतर सगळे पोर मी आणि आम्ही हॉलात एकदा नाचान घेतला आणि त्यानंतर हॉलात जे पण असेच पोर बसलेले त्यांना आणून मग चिखलात लोळून घेतला. तर भावांनो, आता तुम्ही बघा की हंडी फोडूच्या चक्करमध्ये लास्ट का माझी हंडी कशी फुटते ती.
And his name is John C.
उठल्याच्यानंतर असं काय उठलं की जसं काय माका लागलाच नव्हता, पण लागलेला मॉप होता, पण चार चौकात दाखवून दिलंही नाही. चार चौकात सगळ्यांका मी लागलेला दाखवून दिले असते तर तुमच्या भावाचा भाई ऑरा मायनस गेला असता, त्या कारणाने लवकर उठान घेतलेलं आहे. दोघोल्याकडची हंडी फोडून झाल्याच्या नंतर सगळे पोर मिळून आम्ही कातीर नावसाठी गेला. घरात गेल्याच्या नंतर पडला लावायचं अंगार इल्याच्या नंतर आज एक वाईट तेल घेऊन मान वाईट चोळूक सांगलंय. तर भावांनो, तुमच्या जर भावाचा ह्यो जर ब्लॉग तुमका आवडलो असला तर तुमच्या ब्लॉग तर फॉलो करून घ्या.